पंचायत समितीच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील आठ गणांकरिता होणाऱ्या निवडणुकीसाठी अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय येथील सभागृहात संपन्न झालेल्या बैठकीत आरक्षणाची सोडत काढण्यात आली. यामध्ये लोणी पंचायत समिती गण अनुसूचित जाती स्त्री, धानोरा फसी पंचायत समिती गण सर्वसाधारण, जनुना पंचायत समिती गण सर्वसाधारण, फुबगाव पंचायत समिती गण सर्वसाधारण स्त्री, धानोरा गुरव पंचायत समिती गण नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, मंगरूळ चव्हाडा पंचायत समिती गण सर्वसाधारण स्त्री, वाढोणा रामनाथ पंचायत समिती गण अनुसूचित जाती आणि सलोडा पंचायत समिती गणासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग याप्रमाणे सोडत काढण्यात आलेली आहे. या सोडतीला निरीक्षण अधिकारी म्हणून चांदूर रेल्वेचे उपविभागीय अधिकारी इब्राहिम चौधरी, नांदगाव खंडेश्वर येथील तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, नायब तहसीलदार बी एन राठोड, कर्मचारी मंगेश गावनेर तसेच तालुक्यातील राजकीय पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील चार जिल्हा परिषद सदस्यकरिता आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली असून त्यामध्ये लोणी टाकळी जिल्हा परिषद सर्कलकरिता अनुसूचित जमाती सर्वसाधारण, फुबगाव जिल्हा परिषद सर्कलकरिता सर्वसाधारण, वाढोणा पापड जिल्हा परिषद सर्कलकरिता सर्वसाधारण महिला आणि मंगरूळ चव्हाडा जिल्हा परिषद सर्कलकरिता महिला सर्वसाधारण याप्रमाणे आरक्षणाची सोडत गुरुवारी काढण्यात आलेली आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.